Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चिवडा. तर चिवड्यासाठी आहे ना इथे कढई ठेवलेली आहे. ते हे मुरमुरा आहे ते गरम करून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे छान होतो असा कडक. इथे आहे ना हे मुरमुरं थोडं थोडं घेऊन गरम करायचं. इथं मी चिवडा बनवते 1 किलोचा आहे. मग आता हे झाल्यानंतर आहे ना अजून थोडं थोडं करून असं गरम करून घ्यायचं. गरम करून घेतलं ना तर छान असं क्रिस्पी होतो चिवडा. इथे बघा भाजलेले आणि एकदम अशी कडक भाजलेला आवाज पण येतोय. आता इथे आपण आहे ना हे काढून घ्यायचं आणि असं संपूर्ण 1 किलो मुरमुरे आहेत ते भाजून घ्यायचं, असं गरम करून घ्यायचं. चण्याची डाळ आहे भाजलेली आहे, ही डाळ आहे ना फ्राय करून घ्यायची. पूर्णपणे फ्राय करायची. आणि 1 किलोला किती लागेल, इथे 2 ते 3 वाट्या घेतलेली आहे. आणि छान अशी गोल्डन कलरवर करून घ्यायची. आता इथे काढून घ्यायची. साठी आहे ना चिवडा बनवण्यासाठी इथे कढीपत्ता टाकायचा तेलात. तेल छान असा गरम झाला पाहिजे. इथे कढीपत्ता तडतडलाय, आता काढून घ्यायचा. इथे लसूण टाकायची. छान अशी गोल्डन कलरवर फ्राय करून घ्यायची लसूण. आणि लसूण नाही ना मध्ये तोडायची, नाही तर तेलामध्ये उरल. हे बघा 2-2 पीसेस केलेले आहेत, असं करायचं. छान असा गोल्डन कलर आला का काढून घ्यायचं. इथे गोल्डन कलर आलेला आहे तर काढून घ्यायची. ते खोबरं कट केलेला फ्राय करायचं. कट असं मोठे मोठे पीसेस करायचं, म्हणजे तेलातून काढायला पण बरे पडतात आणि खायला पण. असं इथे मी मोठे मोठे पीस केलेले आहेत. याचा पण पूर्णपणे गोल्डन कलर असा झाला पाहिजे. गोल्डन कलर झाला ना छान असं खायला दाताखाली क्रिस्पी लागतं. कलर झालेला आहे ते काढून घ्यायचं. इथे शेंगदाणा टाकून घ्यायचं. शेंगदाणा पण छान असं गोल्डन कलरवर फ्राय करायचं. गोल्डन कलर झाला छान असं काढून घ्यायचं असं छान असं. आणि नेहमीच आहे ना अशा वस्तू की फ्राय करताना आहे ना गॅस स्लो करायचा. स्लो गॅसवर आहे ना छान असेच फ्राय होतात. शेंगदाणा असला, खोबरं असला, कढीपत्ता असला तरी.
इथे छान असं बघा शेंगदाणा भाजलेलं आहे छान असं आणि कलर पण छान झालेला. आता इथे काढून घ्यायचं. इथे मक्याचं फ्लेक्स टाकायचं चिवड्यासाठी, छान असं फ्राय करून घ्यायचं. हे पण इथे लवकरच फ्राय होतात. फ्राय झाल्यानंतर लगेचच असं काढून घ्यायचं. इथे बघा कसं असं छान असं फुलतात लवकरच. इथे छान असं फुललेलं आहे, काढून घ्यायचं. कलर बघा असा एकदम सुरेख आलेला आहे. इथे काढायचं. इथे हिरवी मिरची कट केलेली आहे, ती पण तेलावर परतून घ्यायची. तेलावर छान अशी परतलेली आहे, आता काढून घ्यायची. कोथिंबीर टाकायची तेलात आणि छान अशी फ्राय करून घ्यायची. एक नंबर टेस्ट येतो. आता इथे काढून घ्यायची. इथे सगळं फ्राय केलेलं आहे, ते ह्या मुरमुऱ्यात टाकून घ्यायचं असं आणि मिक्स करायचं, एक जीव करून घ्यायचं. पावडर टाकायची 1 चमचा, मीठ टाकायचा 1 चमचा, इथे चिवडा मसाला आहे 2 चमचा टाकलेला आहे. आता तिसरी चमचा टाकायची आहे. इथे तिखट लाल हा घरचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही कलरची आहे, ही टाकलेली आहे 1.5 चमचा टाकलेली आहे.
इथे मिक्स करून घ्यायचं छान असा एकजीव करायचा पूर्णपणे. लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची हा टेस्ट त्याच्यामध्ये उतरला पाहिजे खोबऱ्याचा. एकजीव करून घ्यायचा आणि मिक्स करायचा पूर्णपणे. इथे आहे ना आता घरी शेव बनवलेली, लसूण शेव बनवलेली, ती टाकून घ्यायची. ही पण एक नंबर टेस्टी आहे आणि घरच्या घरी बनवलेली आहे. आता बघा कलर पण एकदम सुरेख आलेला आहे आणि याचा टेस्ट पण एक नंबर आहे. छान असा क्रिस्पी झालेला आहे. तुम्हाला माझा चिवड्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चिवड्याचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.